भाजप खरं तर राष्ट्रवादीला भ्रष्टवादी ठरवूनच सत्तेत आली आहे, पण तरी सुद्धा राष्ट्रवादी भाजपला न मागताच बिनशर्त पाठिंबा द्यायला निघाली आहे. भाजपला बाहेरून पाठिंबा जाहीर करण्याची राष्ट्रवादीला एवढी का घाई झाली आहे की शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी भाजपनं राष्ट्रवादीच्या माध्यमातून ही चाणाक्ष राजकीय खेळी खेळली आहे? हे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने असा एक निर्णय केला आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीचा जे काही येणारा उद्याच्या स्थापन होणारा सरकार जो असो त्याला बाहेरून आम्ही पाठिंबा देण्याचा आम्ही असा निर्धार केला आहे. आणि भारतीय जनता पक्षाने एक महाराष्ट्राला एक स्थिर सरकार द्यावं हीच आमची अपेक्षा आहे.
बघितलं प्रफुल्ल पटेलांनी किती तत्परतेनं भाजपला न मागताच पाठिंबा देऊन टाकलाय आणि तोही बिनशर्त. पण मुळात इथे मुद्दा असा आहे की एनसीपीला भाजपला पाठिंबा देण्याची एवढी घाई का झाली आहे?
भाइयों बहनों, ये भारतीय राष्ट्रीय कांग्रेस हो या राष्ट्रवादी कांग्रेस हो, ये दोनों का गोत्र एक ही है, उनका मकसद भी एक है. और इसलिए भाइयों बहनों, ये राष्ट्रवादी लोग नहीं हैं, ये भ्रष्टाचारवादी लोग हैं, भ्रष्टाचारवादी.
मोदींनी राष्ट्रवादीला असं भ्रष्टवादी ठरवून सुद्धा पवार न मागताच भाजपला पाठिंबा का देऊ पाहतायत? राष्ट्रवादीच्या या बिनशर्त पाठिंब्यामागे नेमकं दडलंय काय? आघाडीच्या काळातले राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या नावावरचे घोटाळे बाहेर येऊ नयेत यासाठी पवारांनी ही चाणाक्ष खेळी खेळली का असा प्रश्न उपस्थित होतोय. राष्ट्रवादीच्या नेत्यांना तुरुंगात डांबण्याची भाषा करणारे भाजप त्यांचाच पाठिंबा घेणार का हाही मुद्दा आहे. राष्ट्रवादीचा हा प्रस्ताव आल्यानंतर खरं तर भाजप तातडीनं हा प्रस्ताव फेटाळून लावेल अशी अपेक्षा होती.
आपने आधा बयान देखा है. प्रफुल्ल पटेल जी ने ये कहा है कि महाराष्ट्र की जनता का जनादेश है कि भारतीय जनता पार्टी सरकार बनाए, भारतीय जनता पार्टी सबसे बड़ी पार्टी है, इसलिए हम उनको बिना शर्त समर्थन देना चाहते हैं. ये बयान है. और मैं मानता हूं कि ये लोकतंत्र का तकाजा है, जो सबसे बड़ी पार्टी होती है उसका सरकार बनाने का अधिकार.
भाजप आणि राष्ट्रवादीची आतून छुपी युती असल्याचा आरोप नाहीतरी पृथ्वीबाबांनी केलाच होता. राष्ट्रवादीच्या या खेळीनं त्यावर एका अर्थानं शिक्कामोर्तबच झाले. भाजपला जातीयवादी म्हणणाऱ्या पवारांनी तातडीनं भाजपला पाठिंबा देत हेच दाखवून दिलंय की सत्तेशिवाय एनसीपी राहू शकत नाही. Vrushali Purandare, TV9 Marathi. विधान.